मित्रांनो, आज मी आलोय चाकणमधील तुषार देशमुख यांच्या आगळ्या वेगळ्या. सो आता सेशन आहे startup with Yash Kashid. ही अशी हाताने लिहून अ, यश मला स्क्रिप्ट पाठवतो. खूप सुंदर हस्ताक्षर आहे त्याचं. तर हे रेकॉर्डिंग करत असताना अ, बऱ्याचशा चुका होतात ज्या एडिट केल्या जातात नंतर. परंतु त्यांना नोकरी न करता स्वतःचा काहीतरी वेगळा startup सुरू करायचा होता. परंतु त्यांना नोकरी न करता स्वतःचा काहीतरी वेगळा startup सुरू करायचा होता. सो जस्ट रेकॉर्डिंग आता कंप्लीट झालेलं आहे आणि आता ते एडिट करून मी यशला पाठवेन आणि यश त्याच्यावरती त्याचे व्हिडिओ फुटेजेस ॲड करेन. हे त्याचं सेकंड अकाउंट आहे. अं, पहिलं अकाउंट हॅक झालं होतं. Then त्याने पुन्हा एकदा मेहनत घेऊन अं, तोच रीच, तीच सगळी माणसं, तेच सगळे फॉलोअर्स पुन्हा एकदा कमवून त्याने दाखवून दिलं की मेहनत केली तर अ, यशला यश मिळू शकतं. अ, असंच काम करत राहू बाबा. आणि एक गोष्ट सांगावीशी वाटते ऑडियन्सला की इतक्या स्ट्रगल नंतरही, इतक्या प्रॉब्लेम्स नंतरही त्याने न चुकता माझ्या प्रत्येक व्हॉइस ओव्हरसाठी त्याने माझं पेमेंट केलं आहे. तर याबद्दल मला खूप त्याचं कौतुक वाटतं. अ, यश, असाच काम करत राहा. मी नेहमी तुझ्यासोबत आहे. अ, खूप लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, खूप लोकांना एक्सप्लोअर करायचं आहे. I don't know आपली समक्ष भेट कधी होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्ही अजून एकदाही समक्ष भेटलेलो नाही आहे. मला असं वाटतं की हा या सगळ्या लोकांचे, विविध लोकांचे startups कव्हर करत असतो, बट मला निश्चितच आवडेल की त्याने जो काही हा startup सुरू केला आहे त्याच्याबद्दलही बोललं गेलं पाहिजे. म्हणून आज हा सगळा खटाटोप केला आहे. So thank you so much Yash.